Healthy recipe with प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ताज्या मसाल्यामध्ये आचारी पद्धतीने methamba बनवणार आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आचारी पद्धतीने methamba बनवण्यासाठी इथे आपण एका कैरीच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. साधारण मध्यम आकाराची इथे फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फोडीचा आकार लहान मोठा करू शकता. methamba बनवण्यासाठी इथे आपण सिक्रेट मसाला आहे तो बनवून घेऊया. या मसाल्यामुळेच या मेथांब्याला जबरदस्त अशी चव येते. तर इथे आपण एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, दोन लवंग, चार ते पाच काळी मिरी, एक इलायची. हे सर्व मसाले छान असे मंद गॅसवर भाजून घेऊया. भाजून भाजून घेताना मसाले सतत हलवून घ्यायचे, नाहीतर हे एकाच जागेला करपू शकतात. इथे मी साधारण एक ते दीड मिनिट मसाले छान असे भाजून घेऊन इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन हे मसाले बारीक करून घेतलेले आहे आहेत. छान असे हे मसाले बारीक करून घ्यायचे. मसाले कमी असल्यामुळे मसाले बारीक करायला थोडासा जास्त वेळ लागतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मसाले बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण methamba बनवायला घेऊया. त्यासाठी ते कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू लागल्यानंतरच यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घातलेले आहे. साधारण दहा ते बारा मेथीदाणे आहेत. हे छान असं आपण हलवून घेऊया. मेथीदाणे घातल्यानंतर लगेचच मेथीदाणे करपतात म्हणून गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि यामध्ये घातलेला आहे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक एक लाल मिरची घातलेली आहे. आता हे मिश्रण छान असं हलवून घेतल्यानंतर यामध्ये या कैरीच्या फोडी घातलेल्या आहेत आणि गॅस चालू करून घेतलेला आहे. कैरीच्या फोडी घातल्यानंतरच इथे मी गॅस चालू केलेला आहे, नाहीतर हे पावडर मसाला मसाले आहेत ते तेलामध्ये लगेचच करपू शकतात. इथे हे कैरी छान अशी तेलामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता झाकण लावून आपण या कैरीला एक मिनिटभर मंद गॅसवर वाफ देऊन घेऊया. मंद गॅसवर वाफ देतानाच ही कैरी जवळपास पन्नास टक्के शिजलेली असते. तुम्ही बघू शकता इथे कैरी हलकीशी मऊ झालेली आहे. आता हे मिश्रण हलवून घेऊया आणि यामध्ये आपण हे बनवून घेतलेले पावडर मसाले घालून घेऊया. या पावडर मसाल्यामुळेच या मेथांब्याला जबरदस्त अशी चव येते. इथे तुम्ही बघू शकता पावडर मसाले घातल्यानंतर परत एकदा हे मिश्रण छान असे एकजीव करून घेतलेलं आहे. हे आचारी पद्धतीचे मसाले घातल्यानंतर परत एकदा हा methamba छान असा वाफून घेतलेला आहे. साधारण दहा ते पंधरा सेकंद वाफून घेतलेला आहे. म्हणजे मेथांब्यामध्ये हा कैरी हा मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो कैरीमध्ये छान असा मुरतो. यामध्ये साधारण चार चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये जितका आपण methamba शिजवू तितकं तो जास्तीत जास्त दिवस टिकायला मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे methamba छान असा शिजून तयार झालेला आहे. एक कैरीसाठी इथे आपण एक लहान वाटी गूळ घातलेला आहे. गूळ छान असा किसून घ्यायचा. इथे मी सेंद्रिय गूळ घातलेला आहे. हा गूळ आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. कैरीच्या आंबट गोड चवीनुसार गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर methamba जास्त शिजवायचा नाही. गूळ घातल्यानंतर दीड ते दोन मिनिट methamba छान असा शिजवून घेतलेला आहे. लगेचच गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे आपला methamba तयार आहे. हा आंबट गोड चवीचा methamba फ्रीजमध्ये दोन आठवडे आरामात टिकतो. गूळ घातल्यानंतर हा methamba जास्त वेळ शिजव शिजवला तर हा methamba चिकट होतो. आचारी पद्धतीच्या मसाल्यामधील कैरीचा आंबट गोड चवीचा methamba नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.